बहीण आणि भावाच्या प्रेमाचं नातं दृढ करणारा दिवस आहे. तर मित्रांनो, बहीण भावाचं नातं असावं कसं? बहीण भावाचं जे प्रेम आहे, बहिणीचं भावावरती असणारं प्रेम, या प्रेमाची ताकद एवढी आहे की काळालाही माघारी जावं लागतं, असं बहीण भावाच्या प्रेमाचं नातं आहे मित्रांनो. आणि याची सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत की बहिणीचं किती प्रेम आपल्या भावावरती असतं की काळालाही माघारी जावं लागतं. आणि त्याचसाठी मित्रांनो, ही सुंदर अशी खरीखुरी कथा आपण नक्की ऐका, शेवटपर्यंत ऐका. आणि प्रत्येक बहिणीने आपल्या भावावरती असंच प्रेम करा आणि भावाने ही नातं दृढ करावं. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे हजारो वर्षापूर्वीची. एका गावामध्ये एक म्हातारी आजी राहत होती. दोन मुलं तिला होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी मोठी होती. मुलीचा विवाह झाला आणि ती आपल्या सासरी निघून गेली. आता राहिला फक्त भाऊ आणि ती म्हातारी आई. भाऊ छोटा होता. आणि पुढे 7-8 महिन्यावरती दिवाळीचा सण येऊन पोचलेला होता. म्हणजे सण आला दिवाळीचा. म्हातारीचा छोटा मुलगा आपल्या बहिणीकडे जाण्याचा हट्ट करू लागला. आई, भाऊबीजला मी जातो माझ्या बहिणीकडे. ती म्हातारी आजी म्हणजे त्या मुलाची आई म्हणाली, बाळा, तुझी बहीण तर फार भांडते तुझ्या बरं, आणि तू तिथं तिच्या घरी जाऊन सुद्धा भांडणं करशील, त्यामुळे तू जाऊ नकोस. परंतु या मुलाने हट्टच पकडला, आई मला माझ्या बहिणीकडे जायचेच भाऊबीजीला. हट्टापोटी ही म्हातारी आजी आपल्या मुलांना म्हणाली, जा बाळा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठला हा मुलगा आणि आपल्या बहिणीच्या गावाच्या दिशेने तो चालत चालला होता. आता कारण काळ हा जुना आहे, त्या टायमाला कुठल्या गाड्या वगैरे काय नाही. चालत चालला होता. चालता चालता ठराविक अंतर पुढे गेल्यानंतर त्याला नदी लागली आणि नदीतून आवाज आला, तुझा काळ आहे मी, तुला मी आता बुडवून टाकणार. हे नदीचे शब्द ऐकताच तो भाऊ म्हणाला, तू गंगा समान मला आहेस, मी माझ्या बहिणीकडे चाललोय भाऊबीजीला, उद्या भाऊबीज आहे, मी भाऊबीजीला जाईल, त्या ठिकाणी माझ्या बहिणीकडून टिक्का लावून घेईल, ओवाळून घेईल प्रेमानं, आणि परत माघारी येताना तू मला बुडवून टाक, मला काही वाईट वाटणार नाही, परंतु आता मला मार्ग दे गंगा माता. त्या भावाचे विनम्रपणे हे बोलणं ऐकून, बहिणीवरती असणारं प्रेम पाहून नदीनं त्याला रस्ता दिला आणि हा भाऊ पुढं मार्गस्थ झाला आपला बहिणीच्या गावाकडे. हळूहळू हळू पुढे गेला. पुढे त्याला एक सर्प भेटला, आडवा चाला रस्त्यात. सर्प त्या ठिकाणी म्हणला, अरे बाबा, मी तुला आता दंश करून टाकणार आहे, मी तुझा काळ आहे, तुझा मृत्यू आलाय. त्या भावानं विनम्रपणे हात जोडले सापाला, हे सर्पराजा, अरे भाऊबीज आहे उद्या, मी माझ्या बहिणीकडे जाईल, ओवाळून घेईल, टिक्का लावील, परत बहिणीला माझ्या भेटून माघारी येईल, याच रस्त्याने येईल, याच ठिकाणी तुम्हाला दंश कर आणि तुम्हाला मारून टाक, पण जाऊ दे रे आता. त्या भावाचं विनम्रपणे बोलणं आणि बहिणीवरती असणारं प्रेम पाहून तो सर्पराजा म्हणाला, तू याच रस्त्याने या नक्की, आता जातो. आणि नंतर भाऊ आपल्या बहिणीच्या गावाच्या दिशेने मार्गस्थ झाला. पुढे एक जंगल लागलं आणि जंगलाच्याच पुढे त्या बहिणीचं गाव होतं.
जंगलाचा राजा सिंह डरकाळी टाकत आला आणि ह्या भावाला अडवलं. मी तुला आता खाऊन टाकणार आहे, मला फार भूक लागली आणि तूच माझी आज शिकार आहे, प्रत्यक्षात देवानंच तुला पाठवले माझ्याकडं. अहो या भावाने हात जोडले, हे जंगलाच्या राजा, अरे उद्या भाऊबीज आहे, मी माझ्या बहिणीकडे जाईल, तिच्याकडून मी ओवाळून घेईल, टिक्का लावील आणि अगदी प्रेमानं तिला भेटून परत मी माघारी याच रस्त्याने येईल. राजा, तू मला खाऊन टाक याच ठिकाणी, मी नक्की परत येईल याच मार्गानं. असं बोलल्यानंतर त्या ठिकाणी सिंहालाही दया आली. जा म्हणला तू या मार्गाने, परंतु परत माघारी नक्की ये. भाऊ हा म्हणाला आणि झपझप जोरात चालत आपल्या बहिणीच्या गावात जाऊन पोचला. संध्याकाळची वेळ व्हायला आली होती. बहिणीचा दरवाजा लावलेला होता घराचा. जोरात बाहेरून आवाज देत होता, ताई ताई दार उघड, 7 कोसावरून मी आलोय तुझ्याकडं. परंतु घरातून आवाज येत नव्हता, कारण त्याची बहीण सूत कातत होती. मित्रांनो, शेकडो वर्षापूर्वी स्वतःची कपडे, जी कापड स्वतः तयार करायची लोक, सूत कातायचे. आपण पाहिलं असेल गांधींच्या फोटोमध्ये जो चरखा आहे तशा प्रकारचं सूत त्याची बहीण कातत होती. आणि सूत काता काता तो धागा तुटला. आता धागा तुटल्याबरोबर असंही म्हटलं जातं की ज्या वेळेला धागा तुटतो, म्हणजे सूत कातणाऱ्या बहिणीला जर एकच भाव असेल, सुताचा धागा जोडल्याशिवाय बोलायचं नाही. भाऊ बाहेरून आवाज देत होता, ताई दार उघड, लांबून आलोय मी भाऊबीजीला. परंतु बहिणीचा जो धागा होता सूत काताना, तो जोडायचं काम चाललेलं होतं धागा, आणि त्यामुळे बहीण आवाज देत नव्हती. भावानं 2-3 वेळा आवाज दिला, परंतु बहीण काय दरवाजा उघडत नाही, आवाजाचं प्रत्युत्तर येत नाही. म्हणून भावाला वाटलं की मी गरीब आहे आणि त्यामुळे बहीण मला बोलवत नाही आत. मनामध्ये वाईट वाटलं त्या भावाला आणि परत माघारी आपल्या गावाच्या दिशेने तो चालू लागला. आता इकडे घरामध्ये जो सुताचा तुटलेला धागा बहिणीनं जोडला आणि ती पळत बाहेर आली. भाव ठराविक अंतर चालत होता आणि बहिणीनं जोरात पळत गेली व वाऱ्याच्या वेग आणि आपल्या भावाला धरलं बघा. तिनं जाऊन मिठी मारली, दादा अरे सुताचा धागा तुटला होता म्हणून मी तुला बोलू नाही शकले, चल घरी. अगदी प्रेमानं आपल्या भावाच्या हाताला धरलं आणि ही बहीण भाऊ दोघं आपल्या घरी आली हो. बसाय टाकलं, भावाला पाणी दिलं आणि सुंदर असा स्वयंपाक आपल्या भावासाठी तयार केला. अतिशय सुंदर तूप भात, सगळा शाकाहारी सुंदर जेवण बनवलं आणि आपल्या भावाला त्या ठिकाणी जेवण वगैरे झालं. झोपी गेले दोघे गप्पा छप्पा मारून. सकाळ भाऊबीजचा दिवस होता. बहीण लवकर उठली, आंघोळ वगैरे केली आणि भावाला अगदी प्रेमानं ओवाळलं, टिक्का लावला भावाला. आणि थोडा वेळ गप्पा छप्पा झाल्यानंतर भाऊ आपल्या घरी परत निघाला. परंतु बहीण त्या ठिकाणी म्हणली, दादा थांब तू थोडा वेळ, तुझ्यासाठी मी लाडू बनवते, मी आईला लाडू बनवून देते. आणि जात्यावरती डाळीचं पीठ दळून सुंदर असे लाडू त्या ठिकाणी बहिणीने आपल्या भावाला दिले बनवून, पिशवीत भरलं. बहीण आणि भावाची गळाभेट झाली. म्हणजे बहीण भावाला आपला सोडाय आली वेशीपर्यंत गावाच्या. भाऊ लाडूची पिशवी घेऊन निघाला. बहिणीने सांगितलं, दादा आईला लाडू द्या काय, सांग मी बरी आहे. भावाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि भाऊ आपल्या बहिणीला हात करत निघाला हो. ठराविक अंतर चालत पुढे गेला होता. घरात बहिणीची मुलं उठली आणि जात्यातून काहीतरी हिरवं पाणी येतंय असं आपल्या आईला सांगितलं. त्यामुळे तिची बहीण होती, धावत गेली आणि पाहते तर काय, जात्यामध्ये साप मेलेला होता. बहिणीला वाटलं मी जे लाडू तयार केले ज्या पिठापासून डाळीच्या, त्या लाडवामध्ये विष गेला असेल. मुलांना सांगितलं, बाळा हे लाडू खाऊ नका, मी माझ्या भावाला जाऊन थांबवते. आणि बहीण भावाच्या मागे पळू लागली हो. भाऊ एका जंगलामध्ये झाडाखाली आराम करत बसला होता ना, लाडूची पिशवी झाडाला अडकवली होती. पळत गेली, दादा दादा तू लाडू खाल्ले का रे? दादानं सांगितलं, नाही खाल्ले ताई. कुठे आहेत लाडू? झाडाला अडकवल्यात फांदीला. काढ पटकन. भावानं पटकन ते लाडू काढले आणि आपल्या बहिणीकडे दिले. बहिणी ते लाडू जमिनीत पुरले तिथं आणि सांगितलं, दादा अरे जे लाडू बनवण्यासाठी ज्या जात्यावरती मी पीठ दळलं होतं डाळीचं, त्याच्यामध्ये एक साप मेलाय रे. दादाला फार आनंद झाला की माझे प्राण वाचवण्यासाठी माझी बहीण वाऱ्याच्या वेगानं पळत पाठीमागं आली. मित्रांनो, या ठिकाणी बहिणीनं आपल्या भावाचं प्राण वाचवलं. बहीण त्या ठिकाणी म्हणली, दादा मला तहान लागली, मी पाणी पिते. समोर तळं होतं जवळच, तळ्याखाली बहीण पाणी पिण्यासाठी गेली. दादाला सांगितलं थांबतो तिथं. पाणी पिण्यासाठी गेल्यानंतर तळ्याखाली एक वयस्कर अशी आजी भेटली त्या बहिणीला, केस पिकलेली होती. कोण आहात आजी तुम्ही? त्या आजीने सांगितले, मी विधाता आहे. आता विधाता आहे म्हणल्यानंतर तिला आश्चर्य वाटलं बहिणीला. पाया पडली. बहिणीने विचारलं, तू इथं का बसलीस? त्या विधाती मातेने सांगितलं, एका बहिणीचं भावावरती किती प्रेम आहे पाहण्यासाठी मी बसली. आणि या दोघांच्या नात्यामध्ये एक अडथळा आलाय, तो म्हणजे काळ आलाय. कोण आहे ती बहीण भाऊ? बहिणीने विचारलं आणि विधाता मातेने सांगितले, तू ती बहीण आहे आणि तुझा भाऊ झाडाखाली बसलाय. 7 विघ्न तुझ्या भावावरती येणार आहेत आणि 7 विघ्नांना तू जर अडवलं तुझ्या प्रेमाच्या ताकदीनं तरच तुझा भाऊ जगेल, नाहीतर काळ त्याला घेऊन जाणार आहे. बहिणीने त्या ठिकाणी विधाते मातेला सांगितलं की माझं एवढं प्रेम वरती आहे की काळालाही मी आडवी होईल आणि प्रेमानं त्याला अडवील. विधाता मातेनं सांगितलं, जा आणि या 7 अडचणीवरती तू मात कर, तरच तुझ्या भावाला वाचू शकतील. आता एक अडचणीवर तर मात केली होती. बहीण आपल्या भावाकडे गेली. चल म्हणली, मी तुला घरापर्यंत सोडा येते. अगं ताई, तुझी मुलं घरी येत. नाही नाही म्हणली, मी तुला सोडा येणार. आणि बहीण आणि भाऊ त्या जंगलातून चालले होते. पुढे गेल्यानंतर तो सर्प आडवा आला, जोरात फुसकारत आला. म्हणला आता मी तुला खाऊन टाकणार. त्याच वेळी बहिणीनं आपल्याबरोबर दूध होतं, दुधाची वाटी त्या सर्पापुढं मांडली आणि तो सर्प पिऊ लागला. दोघं लगेच पटकन पुढं निघून गेले. आता पुढं निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी जंगलाचा राजा सिंह डरकाळी टाकत आला आणि दोघालाही अडवलं. म्हणला मी आता ह्याला खाऊन टाकणार. त्यावेळेला बहिणीनं त्या ठिकाणी मांस आणलं होतं आपल्याबरोबर. त्या सिंहाच्या समोर मांस फेकलं आणि ते सिंह त्या ठिकाणी मांस खाऊ लागला आणि दोघेही बहीण भाऊ पुढं निघून गेले. आणि पुढं त्यांचं गावच आलेलं होतं, परंतु नदी पास करून जायचं होतं. नदीनं आवाज दिला त्या ठिकाणी, अरे बाळा, तू तुझ्या बहिणीला भेटून आलास, आता बहीण तुझ्या बरोबर आहे, तू दिलेल्या वचनाला जाग, आता मी तुला बुडवून मारणार आहे, आता मी काळ आहे. असं बोलताच बहिणीनं आपल्या बरोबर आणलेली ओढणी आणि ओटीचं सामान होतं, त्या गंगामातेची ओटी भरली आणि नदी माता शांत झाली हो, मार्ग दिला आणि दोघेही बहीण भाऊ आपल्या घरी जाऊन पोचले. ती म्हातारी आई डोळ्यात प्राण घेऊन वाट पाहत होती आपल्या मुलाची आणि मुलीची. हे दोघांनाही पाहून तिला गगनात मावेना असा आनंद. जशी गाई रानातून आल्यानंतर आपल्या वासराला जवळ करते, पाहणा सोडते, त्याचप्रमाणे आईनं दोन्ही आपल्या मुलांना उराशी बाळगलं आणि आनंदाचे अश्रू तुझ्या डोळ्यातून येत होते. सुंदर असा स्वयंपाक केला, जेवण दिलं. दोन्ही मुलं आईच्या मांडीवरती झोपी गेली हो. लक्षात घ्या, मुलं कितीही मोठी झाली तरी आईला ती लहान असतात. आणि नंतर हा जो मुलगा होता म्हाताऱ्याचा, तो लग्नाला आलता. लग्नासाठी दुसऱ्या दिवशी पाहुणे आले आणि त्याच ठिकाणी त्याचं लग्न ठरलं. बहिणीनं विधाता मातेला सांगितलं होतं की शेवटपर्यंत याला साथ देईल मी. त्याचं लग्न होस तर 7 संकट आहेत, आतापर्यंत 4 संकट झालेली होती, मात केली आता 3 राहिली होती. भावाचं लग्न ठरलं, लग्नाचा तो दिवस जवळ आला आणि लग्नाचा फेरे मारताना बघा बहीण त्या ठिकाणी म्हणाली मी सुद्धा फेरा मारणार. लोक म्हणले नवरा नवरीचा फेरा असून तू कशाला, पण ठीक आहे म्हणली मार. आपल्या भावाबरोबर फेरा मारला. त्या ठिकाणी अचानक आग लागली आणि आग लागल्यानंतर बहिणीनं आपल्या भावाला सारलं त्या ठिकाणी बाजूला भडका झालता आणि त्याच ठिकाणी आपल्या भावाला वाचवलं. लग्न वगैरे झालं आणि त्या दिवशी भावाची बायको आणि भाव ज्या खोलीमध्ये झोपले त्या ठिकाणी या बहिणीने हट्ट पकडला की मी सुद्धा याच ठिकाणी झोपणार. आई म्हणली अगं तू कशी झोपणार इथं? नाही म्हणली मी झोपणार. ठीक आहे म्हणली झोपू द्या दादा, मी झोपते इथं. झोपली. निम्मी रात्र झाले, त्या ठिकाणी एक सर्प आला मोठा. बहीण रातभर जागी होती, डोळ्यात टाकून तिला हे सगळं माहित होतं की 7 संकट येणार आहेत, 6वं संकट होतं हे. दादा आणि वहिनी झोपल्यात आणि सर्प असा धावत आलेला पाहून या बहिणीनं त्या सर्पाच्या अंगावरती एक टोपलं टाकलं बघा आणि त्याला टोपल्यात पकडून ठेवला, बंद करून टाकला. सकाळ झाली, दोघेही उठले आणि त्या सर्पाला बहीण सोडून आली बघा जंगलामध्ये जाऊन. आता शेवटचं संकट होतं 7वं. दादा आणि वहिनी देवाला पाया पडायला जाणार होती आणि बहिणीने सांगितलं मी सुद्धा जाणार आई.
जा म्हणली. उंच अशा डोंगरावरती गेली, मंदिर होतं, रस्त्याने दोघेही चाललेली होती. दादाचा पाय घसरला होता, त्यावेळेला बहिणीने त्याला सावरलं. मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी घडणाऱ्या होत्या, परंतु केवळ बहिणीच्या प्रेमानं वाचवलं त्या ठिकाणी आपल्या भावाला सुद्धा. उंच अशी दरी होती की तिथून पडून त्याचा मृत्यू होणार होता, त्यावेळेला हात दिला तो बहिणीने दिला. देवाच्या पाया पडून सगळी घरी आली. सगळे पाहुणे घरी होते कित्येक आलेले, आणि हे पाहुणे आपल्या घराकडे निघालेले होते, काही गेले होते. बहिणीने आपल्या आईला सांगितलं, आई मला आधी तू विदाई कर माझी आणि नंतर पाहुण्यांची कर. आणि त्यावेळेला मुलीची विदाई करताना बाहेर जाताना खरी परिस्थिती जी होती ती बहिणीने आपल्या आईला सांगितली, आई भावावरती 7 संकट येणार होती, या 7 संकटाचा हा सामना करण्यासाठी बहिणी तर थांबली होती एवढ्या दिवसांत, तू मला जा जा म्हणत होती. परंतु भाव आणि बहिणीचं एक अतूट नातं असतं बघा प्रेमाचं, आणि केवळ हे प्रेमाचं नातं जपण्यासाठी आणि इथून पुढच्या ज्या पिढीला की बहिणीचं प्रेम भावावरती किती असतं हे दाखवण्यासाठी सुंदर असा हा प्रसंग घडलेला आहे आणि हा डोळ्यासमोर आपल्या आणला. म्हणून मित्रांनो, बहीण आणि भावाचं नातं हे फार दृढ असतं बघा, इतकं प्रेमाचं नातं असतं. सुंदर अशी भाऊबीज हा सण साजरा करावा आणि नवीन पिढीला एक दिशा दाखवून द्यावी बहीण भावाच्या नात्याची. तर मित्रांनो, सुंदर अशी गोष्ट, ज्या गावातून आपण एक गोष्ट ऐकली आमची, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून सांगा की आम्ही भाऊबीज साजरी करतो, आम्ही आमच्या बहिणीकडे जातो किंवा बहीण आमच्याकडे येते. ही गोष्ट शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.